हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? चला आज बनवूयात misalpav. बघताच तोंडाला पाणी सुटेल अशी रसरशीत आणि झणझणीत अशी misalpav आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. तर आज मी इथे चुलीवर अतिशय गावरान पद्धतीने misalpav बनवत आहे. तर त्यासाठी मी इथे खडे मसाले, धने आणि काही खडे मसाले आणि थोडेसे तीळ भाजून घेतले आहे. जास्तही नाही भाजायचे. आणि त्यामध्ये मी अद्रक आणि लसूण ॲड केले आहे, ते पण आपण छान असे परतून घ्यायचे. या प्रकारे काढून घ्यायचे. खूपच टेस्टी लागते फ्रेंड्स, एकदा नक्की ट्राय करा. आणि अतिशय घरच्या पद्धतीने बनवले आणि घरी बनवले तर अतिशय हायजेनिक आणि टेस्टीसुद्धा होते. त्यामुळे कधी पण जास्त घरीच बनवले पाहिजे. आणि त्यानंतर मी इथे खोबरे घेतले आहे, चुलीवरतीच भाजून घेतले आहे आणि 2 ते 3 कांदेसुद्धा छान असे भाजून घेतले आहे चुलीवरतीच. तुम्ही गॅसवर करत असाल तर गॅसवर जाळी ठेवून छान भाजू शकता, पण मी इथे आज चुलीवरती तुम्हाला दाखवणार आहे misalpav. हे पहा, या प्रकारे छान खोबरं भाजून घ्यायचे, त्यामुळे आपल्या मिसळला खूप छान टेस्ट येते आणि तरी पण खूप येते छान. तरी ते बारीक बारीक तुकडे खोबऱ्याचे करून घ्यायचे आहेत आणि कांदे पण असे कट करून त्याचे तुकडे करून मग आपण त्याचे वाटण तयार करणार आहोत. हे पहा या प्रकारे. हे पहा, त्याचे सालटे काढून सोलून आपण मिक्सरला बारीक करणार आहोत दोन्ही कांदे आणि खोबरं. बारीक कट करून त्यामध्ये टाकले, तुम्ही किससुद्धा करू शकता. नंतर आपण जे मसाले, खडे मसाले आणि अद्रक लसूण जे हे केलं होतं फ्राय, ते पण त्यामध्ये ॲड करणार आहोत आणि थोडेसे पाणी घालून आपण छान मिक्सरला बारीक करून घ्यायचं. नंतर बारीक झालं हे पहा, ह्या प्रकारे किती छान झाले आहे वाटण आपले. नंतर कढई ठेवायची, त्यामध्ये मोहरी टाकली आहे मी. इथे जिऱ्याचा वापर केलेला नाही फ्रेंड्स, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जिऱ्याचा वापर करू शकता. नंतर त्यामध्ये आपण जे वाटलेलं वाटण होतं ते ॲड करणार आहोत आणि छान परतून घेणार आहोत. त्यामुळे आपल्या वाटणला छान तेल सुटेल. हे पहा, ह्या प्रकारे तेल सुटेपर्यंत परतवायचे आहे. हे पहा ह्या प्रकारे.
आणि त्यामध्ये आपण काही मसाले ॲड करणार आहोत. पहिले आपण टमाटे चिरलेले, बारीक चिरलेले, मी वाटणमध्ये ॲड केले नव्हते फ्रेंड्स, मला असेच आवडतात. तुम्हाला जर असे आवडत नसेल तर तुम्ही वाटणामध्ये पण टोमॅटो मिक्सरला बारीक करू शकता. आणि त्यामध्ये आपण आता लाल मिरची पावडर ॲड केली आहे इथे, हळदी पावडर अर्धा चमचा, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार ॲड करू शकता, कमी जास्त. त्यानंतर 1 चमचा धने पावडर ॲड केले आहे इथे आणि गरम मसाला 1 चमचा. तुम्ही कोणताही गरम मसाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही ॲड करू शकता. नंतर छान मिक्स करून घ्यायचे फ्रेंड्स. या प्रकारे तेल सुटेपर्यंत छान असे परतून घ्यायचे. मी इथे मटकीची उसळ, मटकी जी असती ती सेपरेटली अशी शिजवून घेतलेली नाही, मी घरीच ही मटकी तयार केली आहे. आणि तुम्ही बघू शकता कच्चीच मटकी मी यामध्ये ॲड करते आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही शिजवूनही घेऊ शकता, पण मी डायरेक्ट ॲड केली आहे याच्यामध्ये. नंतर चवीनुसार मीठ ॲड करायचे आणि छान असे परतून घ्यायचे. फ्रेंड्स, तुम्हाला मिसळ आवडते की अजून काही दुसरं आवडते कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहत आहात हे पण नक्की सांगा. हे पहा, या प्रकारे आपण पाणी ॲड करून छान अशी शिजवून घेणार आहोत मिसळ आपली. हे पहा, चुलीवरची मिसळ एकदम वेगळी छान भन्नाट अशी खूप छान तर्री येते त्याला आणि टेस्टी पण खूप होते. हे पहा किती तर्री आली आपल्या भाजीला, मिसळला. फ्रेंड्स, तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांमध्ये शेअर करत जा. त्यामुळे तुम्हाला आमचे व्हिडिओ नवीन आले तर तुम्हाला पहिले व्हिडिओ अपडेट भेटेल आमच्या व्हिडिओचे. वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड केली आहे आणि तयार आहे आपली मिसळ, एकदम झणझणीत आणि रसरशीत गरमागरम मिसळ रेडी आहे. तर आपण सर्व करणार आहोत. हे पहा किती छान टेस्टी झाली आहे. व्हिडिओ पसंत आला असेल फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक करा. भेटू अशाच नवीन आणि टेस्टी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching.